22 जानेवारी 2024 देशाच्या सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक पटलावर बदल घडवून आणणारा एक महत्त्वपूर्ण दिवस. Ayodhya त ऐतिहासिक अशा राम मंदिरात अभिषेकाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. यामुळे सध्या देशभर राममय वातावरण झाल्याचं चित्र आहे. राम जन्मभूमीबद्दलच्या अनेक छोट्या छोट्या गोष्टींबद्दल सुद्धा जनतेच्या मनात आकर्षण आहे. राम मंदिराची भव्यता देखील लोकांना तितकीच आकर्षित करत आहे. अशावेळी लाखो लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असणार आहे राम मंदिरातील श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती. राम मंदिरात कोणत्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे हे जवळपास आता निश्चित झालंय आणि त्यासाठी कर्नाटकातील एका शिल्पकाराने केलेल्या मूर्तीची निवड करण्यात आली आहे. याच मूर्तीची निवड का करण्यात आली, नक्की हा मूर्तिकार कोण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. 5 ऑगस्ट 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. मंदिराचं बांधकाम जवळपास पूर्ण झालं असून श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या देखरेखीखाली आहे. मंदिराच्या उद्घाटनासह गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना 22 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. ज्यांनी रामलल्लाची मूर्ती साकारली ते शिल्पकार साधेसुधे नसून भारतातील महान शिल्पकारांमध्ये त्यांचा समावेश होतो. या शिल्पकाराला त्याच्या कुटुंबाकडूनच या कलेचा वारसा मिळाला आहे. गेल्या 5 पिढ्या रेखीव मूर्ती घडवण्याचं काम या कुटुंबानेच केलं आहे. देशातील सर्वात प्रसिद्ध शिल्पकारांपैकी हे एक शिल्पकार असून भारतातील मोस्ट डिमांडिंग शिल्पकार म्हणून नावाजलेले आहेत. त्यांचं नाव आहे arun yogiraj. Arun yogiraj यांचा जन्म कर्नाटकातील म्हैसूरमधला. सध्या ते 37 वर्षांचे आहेत. त्यांचं कुटुंब म्हैसूरमधलं वोडियार राजघराण्यात आश्रयाला होतं. arun yogiraj यांचे वडील देखील एक प्रसिद्ध शिल्पकार होते. म्हैसूर राजघराण्यासाठी या कुटुंबाने अनेक महत्त्वाच्या मूर्ती घडवल्या आहेत. arun yogiraj यांच्या वडिलांनी गायत्री आणि भुवनेश्वरी या मंदिरांसाठी सुद्धा काम केलंय. त्यांचं नाव योगीराज शिल्पी. त्यांचे आजोबा बसवन्ना सुद्धा एक मोठे शिल्पकार होते. Ayodhya तील श्रीरामांची मूर्ती बनवण्याचं काम arun yogiraj यांच्यासह इतर 2 शिल्पकारांना सुद्धा देण्यात आलं होतं. या 3 मूर्तीमधून एका मूर्तीची निवड केली जाणार होती. हे 3 शिल्पकार arun yogiraj, GL भट आणि सत्यनारायण पांडे होते. या तिघांनीही रामाची 51 इंच लांबीची मूर्ती बनवली होती आणि या तिघांनी साकारलेल्या मूर्तीची पाहणी झाल्यानंतर arun yogiraj यांच्या मूर्तीची निवड करण्यात आली. arun yogiraj यांनी बनवलेल्या मूर्तीच्या चेहऱ्यावर लहान बाळासारखे निरागस भाव असून हीच रामलल्लाचे बालरूप असलेली मूर्ती सिलेक्ट करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. म्हैसूरमध्ये 5 पिढ्यांचा वारसा असलेले आणि भारतात सर्वाधिक मागणी असलेले शिल्पकार म्हणजे arun yogiraj. त्यांची आजही देशभर प्रचंड ओळख आहे. त्यांच्या कौशल्याने कर्तृत्ववान लोकांचे अनेक पुतळे बनवले गेलेत. 2008मध्ये त्यांनी नोकरी सोडली आणि आपल्या घराण्याचा वारसा पुढे न्यायला सुरुवात केली. त्यांनी आतापर्यंत 1000पेक्षाही अधिक मूर्ती बनवल्या आहेत. इंडिया गेटवरचा नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा 30 फुटी पुतळा यांनीच बनवलाय.
पंतप्रधानांनी त्यांच्या कामाचं अनेकदा कौतुक केलंय. अनेक पिढ्यांचा शिल्पकलेचा वारसा आणि त्यांच्या अंगी असलेला असामान्य शिल्पकार यामुळे त्यांना रामलल्लाच्या मूर्तीचं काम मिळालं. याआधी arun yogiraj यांनी आद्य शंकराचार्य यांची 12 फुटांची मूर्ती केदारनाथमध्ये साकारली होती. म्हैसूरमधली स्वामी रामकृष्ण परमहंस यांची प्रतिमा देखील यांनीच बनवली आहे. तसेच चंचलकुट्ट येथे हनुमानाची 21 फुटाची मूर्ती यांनीच साकारली आहे. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 15 फुटाची मूर्ती देखील यांनीच बनवली होती. आता अरुण यांनी साकारलेली श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती या सोहळ्यात समोर येणार आहे. याची एक झलक 17 जानेवारीला आपल्याला पाहायला मिळू शकते, याची संपूर्ण देशाला उत्सुकता असणार आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.